आज टेम्पो ट्रॅव्हलरचा दापोली नजीक झाला अपघात, 4 प्रवासी झाले जखमी. सविस्तर वृत्त. डोंबिवली येथून काल रात्री निघालेल्या टेम्पो ट्रॅव्हलरला आज सकाळी 7च्या सुमारास दापोली नजीक खेर्डी ते दापोली दरम्यान अपघात झाल्याचं वृत्त आहे. आपण पाहतो ही दृश्य आहेत दापोली खेर्डी या दोन गावांच्या मधील गॅस पेट्रोल पंपाच्या परिसरातील नजीकची ही दृश्य आहेत. डोंबिवली येथून प्रवासी घेऊन निघालेला दापोली तालुक्यातील निगडे या गावी धार्मिक कार्यक्रमाकरता ही सगळी मंडळी जात असता आज सकाळी 7च्या सुमारास खेर्डी तिथ्यानंतर ड्रायव्हरचा आपल्या वाहनावरील ताबा सुटला आणि हा अपघात झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या अपघातात गाडीमधील एकूण सुमारे 17 प्रवाशांपैकी 4 प्रवासीही जखमी झालेत. त्यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. डोंबिवली येथून निघालेल्या टेम्पो ट्रॅव्हलरला दापोली नजीक झाला अपघात. डोंबिवली येथून ही सगळी मंडळी दापोली तालुक्यातील निगडे गावात एका धार्मिक कार्यक्रमाकरता येत असल्याची माहिती ही सूत्रांकडून प्राप्त होत आहे. अपघातात 4 प्रवासी झाले जखमी. Nivedita fast news, Dapoli.